उजनी धरणांच्या जलाशयातून बोटीने प्रवास करताना होणाऱ्या अपघातांच्या पार्श्वभूमीवर आता नियमावली तयार करण्याचा विचार जिल्हा प्रशासनानं सुरू केला आहे. त्याबाबतची पावले उचलली जात असून पुढील काही दिवसांमध्ये ही नियमावली तयार करून तिची अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न असणार आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी याबाबत सूचना दिल्या आहेत. 2 दिवसापूर्वी पुणे जिल्ह्यातील इंदापूरजवळ असलेल्या उजनी धरणाच्या बॅकवॉटरमध्ये एक प्रवासी बोट उलटली. त्यामध्ये या बोटीमधून प्रवास करणाऱ्या 6 जणांचा मृत्यू झाला. तर बोट उलटल्यानंतर बोटीतून प्रवास करत असलेल्या पोलीस निरीक्षकाला पोहता येत असल्याने ते पोहत किनाऱ्यापर्यंत आल्याने ते वाचले. यापूर्वी देखील धरणांच्या जलाशयातून प्रवास करताना बोट बुडून झालेल्या अपघातामध्ये काही नागरिकांना आपले जीव गमवावे लागल्याच्या घटना घडल्या होत्या. उजनी धरणाच्या जलाशयात बोट बुडून झालेल्या दुर्घटनेत काही डॉक्टरांना जीव गमवावा लागला होता. हे डॉक्टर फिरण्यासाठी येथे आले होते. सेल्फी काढत असताना हा अपघात घडला होता. या पार्श्वभूमीवर धरणांच्या जलाशयातून बोटीने प्रवास करणाऱ्या बोटींबाबत नियमावली तयार करण्याचा विचार जिल्हा प्रशासनानं सुरू केला आहे. ही नियमावली तयार केल्यानंतर प्रत्येक बोट आणि बोट मालक, चालक यांची संपूर्ण माहिती त्या भागातील तहसीलदार आणि पोलीस प्रशासनाकडे उपलब्ध राहणार आहे. त्यामुळे भविष्यकाळात अशा प्रकारचे अपघात टाळण्यासाठी मोठी मदत होईल, असं जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी सांगितलं. उजनी धरणाच्या जलाशयातील बोटींबाबत देखील नियमावली तयार करण्याचे काम हाती घेण्यात आले आहे. कडक नियमावली तयार करून तिची अंमलबजावणी कठोरपणे केली जाणार आहे. यामध्ये संबंधित बोट, बोट मालक, बोट चालक यांची नोंदणी केली जाणार आहे. पक्षी निरीक्षण, पर्यटन, मासेमारी, प्रवास यापैकी नक्की कोणत्या कारणासाठी बोटीचा वापर केला जाणार आहे याची माहिती घेऊन त्या पद्धतीनं बोटी आणि बोटधारकांची नोंदणी होणार आहे. या बोटीमध्ये जीव वाचवण्यासाठी जॅकेट, बोटींच्या आकारानुसार किती जणांना त्यातून प्रवास करता येईल याची रचना कशी ठेवावी अशी संपूर्ण माहिती ही नियमावलीत असणार आहे. सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड, लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Lords Plywood and Laminates, Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, alabaster, charcoal designer, acrylics, designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य सोलापुरात उपलब्ध. कोणतेही फर्निचर घेण्यापूर्वी एक वेळ शोरूमला अवश्य भेट द्या. Lords Plywood and Laminates, WIT college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल 9511879961.